हो का नदीला बाया अशा होत्या आमच्या इकडे तुला बघितलं बाग केला इकडं. हो का ह्याला भरपूर आंबे येतात आता. त्या जाळ्या बिळ्या लावल्यात ना, काय खाऊ नाही जनावर आहे नाही म्हणून. पहिल्या झिपी आमच्याकडे असल्या होत्या. हो का इथं कापसाची मिल आहे, ह्याच्यामध्ये आमचा चुलता कामाला आहे. तो मोठे चुलता ना कामाला आहे त्याच्यामध्ये इथं. हो का हे हरभऱ्याचं रान बाय कसा अंदाज दिसायला की हो का कापूस भरून चालला ही गाड्यामध्ये. बघा हे वाटण निसता कापूस पडलाय. हीच पहिली आहे ना मिल, नवीन झाली वाटतं ती, आहे का नाही? काय माहिती सीएनजी होत का पेट्रोल होत. चांगल्या चांगल्या जागेवर सीएनजी झाली बंद करते तर काय आहे ते सीएनजी. हा काय हरभरा आता भाजी कुठाय ना आणि आला जरा मोठा आला ना थोडा भाजी येते जरा खुडायला. बघा ही गँग कुठून चालली या काय गारवा लागतोय बाबा. लेकरं बाळाची शाळा बी नसती बघा इकडल्या ऊस तोड्याला, शाळा नसते काय नसते. लेकरायच्या शिक्षणाचं पोट भरायला मज मजदूर असते. दारू पिते तर माणसं गडी, मग बायाला काम करायला जावं लागतंय पाचटीमध्ये. असं आहे त्यांचं. लेकरायला बी बायाला बी दारू काय बंद होत नाही, दारू तर बंद करीत नाही, तर वरूनच बंद करायला पाहिजे. पण लायसन देते तर कायची बंद करते दारू. बघा हे गाडीला ट्रॅक्टर कसं जोडलंय ते लगेच. तिथं बसलं नाही काय तिथं उभा राहायला गाडी. बघा कोणकोण जायचंय त्याला आणि कोणकट चालवायला.
आ- आपण आपण तसले माणसं आहे.
शेंगा आल्या पिकायला हिरव्यागार.
हा गुरुवारपर्यंत?
मावशी बसल्यात केळ घेऊन.
अहो गुरुवारपर्यंत नाही आपल्याला, उद्याच्याला मला निघायचंय नाही. तू काहीतरी ऍडजस्ट करावं.